नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. ती म्हणजे राज्यामध्ये दोन हजार पंचवीसचा पावसाळा नेमका कशा प्रकारचा राहणार आहे. दोन हजार पंचवीसचा पावसाळा हा शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी वरदान ठरेल का शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी त्या ठिकाणी जो आहे चिंतेचा विषय ठरेल, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. दोन हजार पंचवीसच्या मान्सूनवरती, पावसाळ्यावरती अनेक तज्ज्ञांनी आपली मते नोंदवलेली आहेत. तसेच हवामान खात्याने सुद्धा अंदाज दिलेला आहे. त्यानुसार जो आहे दोन हजार पंचवीसचा पावसाळा हा कसा राहील, त्याचं स्वरूप कसं असेल आणि पावसाचं प्रमाण किती राहणार आहे कोणत्या महिन्यामध्ये, हे चारही महिन्यांचं पावसाचं प्रमाण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण जी अपडेट राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत आपल्या Digital Agro Academy या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. दोन हजार चोवीसचा जो पावसाळा होता हा पावसाळा सरासरीपेक्षा जास्त आपल्याला बघायला मिळाला. अनेक भागांमध्ये राज्यामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस दोन हजार चोवीसमध्ये पडलेला आहे. यामध्ये पावसाचं जे प्रमाण आहे ते आपल्याला जुलै, ऑगस्ट या महिन्यांमध्ये सर्वाधिक बघायला मिळालेला आहे आणि पावसाचा जोरसुद्धा अतिशय जास्त होता. त्या तुलनेमध्ये दोन हजार पंचवीसचा जो पावसाळा आहे याच्यामध्ये जास्त फरक नसणार आहे. दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसच्या पावसाळ्यामध्ये जास्त फरक नसून दोन हजार चोवीसला जेवढा पावसाळा झाला त्यापेक्षा थोडा कमी, म्हणजे सरासरी एवढा पाऊस जो आहे तो आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये बरसताना दिसून येणार आहे. त्यामुळं यावर्षीसुद्धा शेतकऱ्यांनी काळजी करण्याची गरज नाही असा अंदाज जो आहे तो अनेक तज्ज्ञांनी त्या ठिकाणी नोंदवलेला आहे. कारण यावर्षीचा पावसाळासुद्धा शेतकऱ्यांसाठी लाभदायक ठरणार आहे असा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केलेला आहे. यावर्षी सरासरी इतका पाऊस बरसताना दिसून येईल. यामध्ये प्रत्येक महिन्याचा जर अंदाज द्यायचा झाला तर याच्यामध्ये जून महिन्यामध्ये साधारण पाऊस राहील. जुलै, ऑगस्ट या दोन महिन्यांमध्ये भरपूर अशा प्रकारचा पाऊस बरसणार आहे. या दोन महिन्यांमध्ये सर्वाधिक पाऊस बरसण्याची शक्यता आहे.
जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर सप्टेंबर हा शेवटचा महिना, या शेवटच्या महिन्यांमध्ये सर्वसाधारण पावसाची त्या ठिकाणी अंदाज देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे यावर्षीच्या पावसाळ्याचं स्वरूप राहणार आहे. आणि यावर्षीचा जो पाऊस आहे हा वादळी वाऱ्यासह धुमाकूळ न घालता अतिशय शांततेत बरसण्याचे त्या ठिकाणी संकेत देण्यात आलेले आहे. त्यामुळे दोन हजार पंचवीसचा पावसाळा हा अतिशय लाभदायक शेतकऱ्यांसाठी ठरू शकतो. त्यामुळे हे शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंददायक अशी बाब आहे. दोन हजार पंचवीसच्या पावसाळ्याचा अंदाज व्यक्त करताना अनेक तज्ज्ञांनी त्या ठिकाणी सांगितले आहे की समुद्रामध्ये ला निनोचा जो प्रभाव आहे तो प्रभाव वाढल्यामुळं यावर्षीचा जो पाऊस आहे, पाऊस पावसाळा जो आहे तो सरासरी एवढा किंवा सरासरीपेक्षा किंचित थोडा त्या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे यावर्षीसुद्धा भरपूर अशा प्रकारचा पाऊस झालेला दिसून येईल. पाण्याची कमतरता ही कुठंच भासणार नाही. गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये जशा प्रकारचा पावसाळा झाला होता, पावसाळ्यामध्ये अनेक त्या ठिकाणी राज्यातील पूर्ण भागात, संपूर्ण भागामध्ये पाण्याची पातळीमध्ये वाढ झालेली होती. रब्बी पिकांना भरपूर अशा प्रमाणात पाणी त्या ठिकाणी पाणी त्या ठिकाणी होतं. पाणीचा वापर आपण करू शकत होतो रब्बीमध्ये, कारण पाण्याची पातळी ही वाढलेली होती. सेम कंडिशन, समान परिस्थिती जी आहे दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा राहणार आहे. पाण्याची उणीव आपल्याला जाणवणार नाही. भरपूर असा पावसाळा होणार आहे आणि पाऊस जो आहे तो पाऊस झाल्यामुळं पाण्याच्या पातळीमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. त्यामुळं सर्वसाधारणपणे सांगता आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या अशा प्रकारचा पावसाळा राहील. सर्वांसाठी आनंददायक असा पावसाळा या वर्षीचा राहणार आहे. आणि पावसाचं प्रमाण जर तो त्यामध्ये आपण वर्णित केलं असता सर्वाधिक पाऊस जो आहे तो पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि विदर्भ रिजनमध्ये होणार आहे. या तीन रिजनमध्ये सर्वाधिक पावसाचा अंदाज हा व्यक्त केला जातोय. कारण अनेक वेळा जे आहे विदर्भाकडून म्हणजे पूर्वेकडून जे आहे वारे वाहतात, त्या पूर्वेकडून वारे वाहल्यामुळं हे वारे पश्चिम बंगालच्या उपसागरामधनं येतात. बंगालच्या सुप उपसागरामधनं आलेले वारे हे विदर्भातून प्रवेश करता पूर्व विदर्भ या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो. त्यामुळे विदर्भामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस राहील. आणि अरबी अरबी समुद्रामध्ये जे वारे वाहतात ते वारे येऊन कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये येतात. या भागामध्ये देखील चांगल्या प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. आणि या वर्षीचा मान्सून सुद्धा अतिशय आपल्याला लवकर येताना दिसून येईल. म्हणजेच की आठ ते दहा जानेवारी दहा जूनच्या अगोदरच या वर्षीचा मान्सून जो आहे तो महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला असणार आहे, असा अंदाज जो आहे तो तज्ज्ञांनी व्यक्त केलेला असून लवकर दाखल झाल्यामुळं पावसाला देखील लवकर सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे.
केरळमध्ये यावर्षीचा मान्सून जो आहे तो एक दोन तीन तारखेदरम्यानच त्या ठिकाणी सक्रिय होईल आणि त्यानंतर राज्यामध्ये सक्रिय होणार आहे. तर हीच होती दोन हजार पंचवीसची पावसाची अपडेट. दोन हजार पंचवीसमध्ये अतिशय चांगल्या अशा प्रकारचा पाऊस राहणार आहे. त्यामुळे ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या अपडेट ज्या राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.